कोण म्हणता देणार नाही? कोण म्हणता देणार नाही? उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्यांना केळी पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना केळी पीक विमा मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना केळी पीक विमा मिळालाच पाहिजे. कापसाला हमी भाव मिळालाच पाहिजे. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे.
दुधाला भाव मिळालाच पाहिजे.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतात देणार नाही? कोण म्हणतात देणार नाही? उद्धव साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या गुलाबराव पाटलाचं करायचं काय? या गिरीश महाजनचं करायचं काय?
आजचं आंदोलन जे आहे तीन दिवसापासून आंदोलन चालू आहे. आजचा आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. शेतकऱ्यांनी पीक विमा क- केळीचा पीक विमा काढला. एक रुपयाप्रमाणे शेतकऱ्यांना यांनी विमा काढायसाठी म- शेतकऱ्यांना प्रोत्साहित केलं, परंतु एक रुपयाचा विमा हा शेतकऱ्यांना आजपर्यंत एक रुपयासुद्धा मिळाला नाही. केळीचा जो पीक विम्याचा प्रीमियम होता हेक्टरी दहा हजार पाचशे रुपये प्रत्येक शेतकऱ्याकडून भरून घेतले, त्यांचं जिओ टॅग केलं, त्यांचे फोटो काढले, त्यांचे सातबारा घेतले, सातबारावरती पीक पेरा केळीचा घेतला. परंतु हे सर्व करत असताना यांनी दोन महिन्यामध्ये ज्या वेळेस प्रीमियम घेतला आणि विमा काढून घेतला तर शेतात जायला पाहिजे होतं, चौकशी करायला पाहिजे होती की ह्या शेतात केळी आहे का नाही आहे, आणि जर समजा त्या शेतात केळी नसेल तर त्या शेतकऱ्याचा विमा काढून घ्यायला नको होता, त्यांचा प्रीमियम घ्यायला नको होता. परंतु यांनी प्रीमियम घेऊन घेतला, एक वर्ष उलटून गेलं. ज्या वेळेस पैसे द्यायची वेळ आली, प्रीमियम घेतल्यानंतर ज्यावेळेस विम्याची रक्कम द्यायची वेळ आली, त्या टायमाला हे सर्व नेते मंत्री हे सर्व कमिशनखोर सर्व आज फक्त शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टा बघताय. बऱ्याच दिवसापासून महाविकास आघाडी तालुक्या तालुक्यामध्ये आंदोलन करते, परंतु यांचं दुर्लक्ष आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला पाहिजे, ज्वारीची खरेदी ही पूर्ण झाली पाहिजे. त्याचप्रमाणे दुधाला पाच रुपये जे अनुदान शासनाने डिक्लेअर केलेलं आहे ते अनुदान गाईच्या दुधाला मिळालं पाहिजे. त्याचप्रमाणे कापसाला जो हमी भाव फडणवीस साहेबांनी धुळ्याला, जळगावला, पारोळ्याला सभा घेऊन डिक्लेअर केलं, ते अनुदान शेतकऱ्याच्या कशा खिशात गेलं पाहिजे. या खोट्या भूलथापांना हे सरकार शेतकऱ्यांना चुते बनवते. या सरकारचा धिक्कार आहे, या मंत्र्यांचा धिक्कार आहे. या मंत्र्यांनी राजीनामे दिलेच पाहिजे. त्यासाठी आम्ही आज केळी रोडावरती फेकली आणि केळ्या शेतकऱ्या मंत्र्यांचा निषेध केला.
लकी.